रामनगरच्या राजाला आणायला गेलो होतो वसमतला. सकाळी उठून तोंड धुतलं आणि निघालो व्यायामला. जाता जाता गणपतीचा मंडप दिसला आणि आपल्यासोबत युट्यूबर पण होते. सकाळी 5:30 वाजता आम्ही व्यायामला निघालो होतो. थोडीशी गेल्या गेल्या रनिंग मारली. व्यायाम झाल्यानंतर निघूया म्हणलं घराकडे, कारण की पाऊस येण्याची शक्यता होती. घरी जाऊन चहा पिला आणि पोहोचलो कामावर. सुरुवात करताच काम संपायला आलं. आणि हे बघा रे बा, या बोर्डमध्ये किती सारे वायर आहे. असे वायर तुम्ही कधी पाहिले आहे का? कमेंट करून सांगा. कपडे बाजूला काढून कलरची बकेट उघडून घेतली. दुपारून घरी जेवण करून मंडळामध्ये पोहोचलो तर डेकोरेशन अजून चालू होतं. संध्याकाळी काम संपून गेलो तर पाहिलं की डेकोरेशन तर पूर्ण कंप्लीट झालं आहे. डेकोरेशन दिसू नये म्हणून हा पडदा लावण्यात आला होता. नारळ फोडून निघाले आपले पोरं आपल्या रामनगरच्या राजाला घेण्यासाठी. वसमतला पोहोचल्यानंतर तिथे एक से बडके एक गणपती होते, पण आम्हाला थोडा हटके पाहिजे होता. ते भाऊ म्हणले होते थोडासा टाइम आहे, त्यासाठी आम्ही मुकेश भाऊचे मित्र विकी कदम यांचा गणपती पाहण्यासाठी निघालो. त्यांचा मंडपच कमीत कमी 30 फुटाचा आहे आणि त्यांची गणपतीची मूर्ती 24 फुटाची. प्रत्यक्षात म्हणजे लाईव्ह मध्ये मी पहिली वेळेस एवढी मोठी मूर्ती आणि मंडळ पाहिलं होतं. आता वेळ होता आपली मूर्ती नेण्याचा. लगेच टेम्पो लावला, सर्वजणांनी उचलला आपल्या रामनगरच्या राजाला. सकाळचे 5 वाजले होते, त्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. नाश्ता आणि चहा घेतल्यानंतर वापस निघालो होतो आम्ही आमच्या टेम्पोकडे. अंबादास सगळ्यात वर चढला होता. सर्व पोरं टेम्पोमध्ये बसले. निघालो मग आम्ही आमच्या बाळापूरला. पार्ट 2 लवकरच येणार आहे, त्यासाठी लवकर सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या.